तुम्हाला कुठं जायचं असेल तर अगदी तुम्ही 2 मिनिटात तयार होऊ शकता. तर अशी सोपी हेअरस्टाईल आहे आणि म्हणजे खूप छान दिसते. हाय हॅलो नमस्कार, तर तुमचं सगळ्यांचं एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये खूप सारं स्वागत. तर मी आज करणार आहे हेअरस्टाईल जी की आपण लग्न वगैरे काही कार्यक्रम असेल दुसऱ्याची तर किंवा हळदी कुंकाचा काही कार्यक्रम असेल तर आपण जेव्हा साडी घालतो त्याच्यावर एवढी हेअरस्टाईल ही सुंदर दिसते. तर खूप सोप्या पद्धतीत आहे आणि पार्टीवेअर हेअरस्टाईल पण आपण ह्याला म्हणू शकतो. तर चला आपण हेअरस्टाईल चालू करूया. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. तर आपल्याला त्याच्यासाठी लागणार आहे हाईट. तर मी हाईट घेतली, तर आपण केस पण मोकळे पण सोडू शकतो. अशी छान अशी हेअरस्टाईल करणार आहोत. तर सगळ्यात अगोदर आपण केस विंचरून घेऊयात आणि मेन म्हणजे आपल्याला मधून भांग घालायचा आहे. वन पीसवर वगैरे पण ही खूप छान हेअरस्टाईल वगैरे दिसते. तर काय करायचं आहे आपल्याला सगळ्यात अगोदर मधून भांग घालायचा आहे आणि मेन म्हणजे आपल्याला ही हाईट आहे ते आपल्याला एकदम इथं सेंटरला लावायची आहे. आपण असे सेंटरचे पण थोडेसे केस असे पाठीमागे घेऊ शकतो, कारण की आपल्याला हाईट लावायला सोपी जाते आणि हे असं ह्याच्यामुळं आपली हाईट लवकर लागली जाते. बघू शकता, फक्त आपल्याला ह्याच्यावर अशी ठेवायची आणि थोडीशी प्रेस करायची. आणि काय करायचं आहे आता आपल्याला, हे समोरचे केस आहेत अगदी थोडे ते आपल्याला, तर हे समोरचे केस आहेत हे आपल्याला थोडेसे काढायचे आहे आणि आपल्याला याला पफ घालायचा आहे. तर पफसाठी आपल्याला जेवढे लागतील तेवढे केस आपल्याला ह्या हाईटवरती ठेवायचे आहेत. आणि आपण आता ह्याला पिना लावून घेऊयात. तर आपल्याला अशा बॉब पिना लावायच्या आहेत. कधी पण पिन लावताना आपल्याला क्रॉस लावायची आहे, आपल्याला अशी पिन लावायची जेणेकरून आपली पिन पण निघत नाही, व्यवस्थित बसते. आणि आपल्याला अगदी 5 मिनिटामध्ये तयार व्हायचं असेल हेअरस्टाईल वगैरे काय करायची तर आपण ही हेअरस्टाईल खूप अशी 2 मिनिटामध्ये म्हटलं तरी पण करू शकतो. खूप सोपी आहे आणि मेन म्हणजे खूप सुंदर पण दिसते. तर आपण ह्याला दोन्ही पण साईडला पिना लावून घेतलेल्या आहेत. आणि आता काय करायचं आहे, हे आपण जे समोर केस ठेवलेले आहेत तर आपल्याला ते थोडेसे घ्यायचे आहे, बघू शकता. तर मी एवढे केस घेतलेले आहेत, आपल्याला हे पूर्ण फोल्ड फोल्ड करायचं आहे. आणि आपल्या ह्याला पण बॉब पिना लावून घ्यायच्या. हेअर स्प्रे असेल तो पण यूज केला तरी पण चालतो आणि हेअर स्प्रे नसेल तरी पण खूप छान अशी हेअरस्टाईल होते. तर आता काय करायचं आहे, आपल्याला अजून एक बड घ्यायची आहे, पण आपल्याला फोल्ड करून घ्यायची आहे. ह्याला पण आपल्याला क्रॉस पिन लावून घ्यायची आहे एकावर एक. तर बघू शकता आपण अशी हेअरस्टाईल केली तरी पण खूप सुंदर दिसते. पण आपल्याला जर दोन्ही साईडनी करायची असेल तर मला तर दोन्ही साईडनी करायला आवडते, तर मी दोन्ही पण साईडनी करून घेणार आहे. तर बघू शकता अगदी 5 मिनिटामध्ये होणारे हेअरस्टाईल आहे आणि हेअरस्टाईल खूप सुंदर दिसते. तर आपण काही कार्य तर बघू शकता, खूप सोप्या पद्धतीत आणि खूप सुंदर अशी दिसणारी हेअरस्टाईल आहे. तुम्हाला कुठं जायचं असेल तर अगदी तुम्ही 2 मिनिटात तयार होऊ शकता. तर अशी सोपी हेअरस्टाईल आहे आणि म्हणजे खूप छान दिसते. तर तुम्हाला हा हेअरस्टाईलचा व्हिडिओ कसा वाटला मला हे कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्या साईडला बेल आयकॉन आहे ते क्लिक करा, जेणेकरून असेच माझ्या प्रत्येक नवीन नवीन हेअरस्टाईलचे किंवा मेकअप ट्युटोरियलचे व्हिडिओ, स्किन केअरचे व्हिडिओ लवकर मी अपलोड करत असते, तर सगळ्यात अगोदर तुम्हाला भेटतील. आणि हा हेअरस्टाईलचा व्हिडिओ कसा वाटला मला हे कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, तुमच्या फ्रेंड्सवर पण नक्की शेअर करा.
हाय हॅलो नमस्कार, तुमचं सगळ्यांचं एकदा आपल्या काही नवीन व्हिडिओमध्ये खूप सारं स्वागत. तर मी आज एक हेअरस्टाईल करणार आहे की जी की आपण साडीवर काही कार्यक्रम वगैरे असेल तर करू शकतो. तर आज आहे वटपौर्णिमा, तर त्याच्यासाठी मी खूप सुंदर अशी हेअरस्टाईल करणार आहे आणि मेन म्हणजे हेअर मी मोकळे सोडणार आहे, अशी हेअरस्टाईल करणार आहे. तर पूर्ण व्हिडिओ नक्की बघा. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात तुम्हाला भेटेल. तर मी सगळ्यात अगोदर केस विंचरून घेते. आपण मधून भांग घालून घेऊया. आणि अगोदर आपल्याला आयब्रोच्या पॉईंटपासून पग काढायचं आहे, ह्या पॉईंटपासून घ्यायचे आहे केस आणि पूर्ण केस घेऊन आपल्याला पब घालायचा आहे. त्याला आपण बॉब पिना लावूया. कारण की मला एकतर उशीर झालेला आहे आणि पटकन घाईमध्ये हेअरस्टाईल करायची, त्याच्यामुळे मी थोडीशी आज साधी हेअरस्टाईल करणार आहे. आपल्याला जर घाई घाई जायचं असेल तर आपण अशी हेअरस्टाईल करून खूप लवकर आवरू शकतो आणि मेन म्हणजे खूप छान दिसते. तर मी एका साईडने बट काढलेली आहे, आपल्याला ह्याला इथं पण बॉब पिन लावायची आणि अजून आपल्याला अजून एक बट काढायची आहे. मी अजून एक बट घेतली, म्हणजे पूर्ण मी कानापासून पूर्ण केस घेतलेले आहे. आपल्याला ह्याला पण एक बॉब पिन लावून घ्यायची. तर आता आपण एकावर एक दोन पिना लावून घेऊया. दोन्ही पण बटाला एकच पिन लागली तर अशी व्यवस्थित लागते. तर मी अशी क्रॉस पिन लावलेली आहे. तर आपल्याला सेम या साईडने पण तसंच करायचं आहे. दोन्ही साईडने आपल्याला दोन दोनच बटा घ्यायच्या आहेत.
बघू शकता खूप पटकन आपल्याला जर केस वगैरे मोकळं सोडायला उडत असेल तर आपण अशी हेअरस्टाईल करू शकतो. अगदी 2 मिनिटात होणारी हेअरस्टाईल आहे आणि साडीवर खूप छान दिसते अशी हेअरस्टाईल केली तर. म्हणजे ज्यांना खूप केस मोकळे सोडायला आवडतात त्यांच्यासाठी. पण आत्ता थोडीशी गरमी आहे, थोडंसं ऊन पडलेलं आहे, तर Ambada घातला तरी पण चालतो, पण मी आज केस मोकळे सोडणार आहे. बघू शकता खूप सोप्या पद्धतीत अशी आपण हेअरस्टाईल करू शकतो साडी वगैरे घातली तर. तर हेअरस्टाईल कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल.